नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय झटपट बनणारी खूप चविष्ट आणि झणझणीत अशी कांद्याच्या चटणीची रेसिपी. घरात जर भाजी नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल, झटपट काहीतरी पोळी भाकरी बरोबर खायचं आहे किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अतिशय चटपटीत अशी कांद्याच्या चटणीची रेसिपी. उन्हाळ्याच्या दिवसात ही कांद्याची चटणी खाणं खूप लाभदायक असतं. सोपी अशी रेसिपी आहे. चला तर लवकर कृतीला सुरुवात करू. कांद्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मोठ्या आकाराचे किंवा असे मध्यम असतील तर तीन कांदे घ्या. तुमच्या आवश्यकतेनुसार ह्या कांद्यांचं प्रमाण घ्या. ही चटणी अगदी झटपट बनवायची असते आणि एकदा बनवली की लगेच संपवायची असते. कांद्याची चटणी ही टिकत नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की कांदा कापल्यानंतर तो खूप वेळासाठी ठेवायचा नसतो, त्यामुळे आयत्या वेळी झटपट बनवायची आहे. इथे मी हे तीन कांदे घेतले आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे हा पांढरा कांदा आवर्जून वापरणार आहे. पांढऱ्या कांद्याला आयुर्वेदिक महत्त्व आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा पांढरा कांदा खाणं खूप लाभदायक असतं. हा पांढरा कांदा नसेल तर याऐवजी तुम्ही आपला नेहमीचा जो कांदा आहे तो देखील वापरू शकता. त्याची चटणी देखील खूप मस्त होते. आता आपण हा कांदा कापून घेऊया. सर्वप्रथम सर्व कांद्यांची साल काढून घेऊ. सर्व कांद्यांची साल काढून झाली. आता एक वेळा पाण्यामध्ये घालून हे कांदे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. आता आपण हे कांदे कापून घेऊया. छान बारीक कांदा कापून घ्या, म्हणजे चटणीचं टेक्स्चर खूप मस्त येतं. आयत्या वेळी बनवायची रेसिपी आहे. घरात भाजी नसेल, भाजीला चव नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अगदी पोळी भाकरी बरोबर देखील ही खाऊ शकता. तुम्ही जर सिंहगडावर गेले असाल तर सिंहगडांवर कांदा भजी बरोबर तसेच पिठलं भाकरी बरोबर ही कांद्याची चटणी देतात. अगदी अप्रतिम झणझणीत अशी ही असते. कांदा कापून झाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार लाल तिखट घालणार आहे.
चवीनुसार बॅडगी मिरचीचं किंवा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घालूया. यानी चटणीला रंग खूपच मस्त येतो. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि हे नीट मिक्स करून घेऊ. तसं कांद्याला मिठाबरोबर पाणी सुटतं, पण यामध्ये थोडंसं पाणी घाला म्हणजे हे चटणीला टेक्स्चर छान येतं. ओलसर ओलसर छान ही चटणी होते, कोरडी होत नाही. चमच्याच्या सहाय्याने असं नीट मिक्स करून घेऊ. हे बघा, हे अगदी मस्त मिक्स झालं आहे, छान मिक्स झालं. आता यामध्ये कोथिंबीर घालू. थोडासा लिंबाचा रस घालणार आहे. लिंबूचा रस घालणे हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण थोडा घातला तर ह्याची चव खूप वाढते. आता गरम केलेलं एक ते दीड टेबलस्पून तेल यावर घालायचं आहे. हे बघा, या प्रकारे तडतडण्याचा आवाज यायला हवा. यावर तेल थोडं जास्तच लागतं, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. मी साधारण दीड टेबलस्पून तेल घातलं आहे. अतिशय चविष्ट अशी कांद्याची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही पोळी भाकरी बरोबर करून बघा किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा झुणक्याबरोबर पिठल्याबरोबर करून बघा. मस्त अशी रेसिपी आहे. सिंहगडावर जर गेले तर आवर्जून ही चटणी तुम्हाला खायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.